जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूचं. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूचं. महादेवाला जाईन खांद्यावर कावड घेऊन, महादेवाला जाईन खांद्यावर कावड घेऊन, कावडीत पाणी घेऊन जाईन गंगेचं, कावडीत पाणी घेऊन जाईन गंगेचं, गंगेचं ग माझ्या भोळ्या शंभूचं. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूचं. शिंगणापुराला जाईन पायी पायी वारी करीन, शिंगणापुराला जाईन पायी पायी वारी करीन, मुखान गाणं गाईन महादेवाचं, मुखान गाणं गाईन महादेवाचं, देवाचं ग माझ्या भोळ्या शंभूचं. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूचं. महादेवाचं ठाण गडावर बेल फुलं वाहीन, महादेवाचं ठाण गडावर बेल फुलं वाहीन, दर्शन घेईन महादेवाच्या नंदीचं, दर्शन घेईन महादेवाच्या नंदीचं, नंदीचं ग माझ्या भोळ्या शंभूचं, नंदीचं ग माझ्या भोळ्या शंभूचं. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूचं.